आमचं गण्या म्हणतंय मला लगीन न करण्याचा लई भारी फायदा आहे. मी म्हटलं लगीन न करण्याचा फायदा? मला म्हणतंय लगीन न करण्याचा फायदा म्हणजे मला पलंगाच्या दोन्ही बाजूने खाली उतरता येते म्हणते. शहाणाईस म्हटलेलं का लोक म्हटलं संशयानं बघता, निभार डॉग झालायस, आपल्याला लगीन करायला पाहिजे. आपल्याला आपल्याला म्हणजे का तुला. ह्याला पोरगी बघायला घेऊन गेलतो. मला म्हणते आमच्या पाहुण्याची एक पोरगी आहे रे, लई भारी आहे पोरगी, लई भारी आहे म्हणून ह्यानं तोंडाचा चंबू केला की माझ्या तोंडाला पाणी सुटलं. मला म्हणते पाहुण्याची एक पोरगी आहे र, खरं कानानं जरा किवंडी आहे म्हणते. मी म्हटलं का तू दहावी नापास निवार डॉग, तुला कोणी हेमा मालिनी लगीन करणार आहे? ह्याला पोरगी बघायला गेलो होतो, जाऊन बसलो, दहा मिनिटं असं बसलो होतो, काय बोट वाटाघाटी नाही. पोरीचं बघ गण्याला म्हणतंय पाहुणं पोरगी बघणार का? गण्या म्हटला मग काय झक मारायला आलोय, आणा पोरगी. पोरगी आली, पोरगीचा पदर डोक्यावर नाही इथं पण. पाहुणं म्हणते पोरानू पोरगी नीट बघून घ्या. आता हिचा पदर असा असं वाकून झोपून बघितलं तरी हिचं तोंड दिसेना. आणि हे म्हणते नीट बघून घ्या. गण्या तर सपशेल झोपलं. गण्या झोपलं रे ना आणि जरा झाकलं, उठलं आणि मला म्हणतोय पोरगी लई भारी आहे र. मी म्हंटल तुला कसं कळलं? पाहुणा सांगतय नवं म्हणते. शाणाईच म्हटलं डोक्यावरनं पदर काढा म्हणून पोरगीनं असं पदर काढला आणि गण्याकडे बघत म्हटली काय भाऊजी भाऊजी आरला का म्हटलं ती माझ्याकडे बघाल्या, डोळ्यानं म्हटले मॉडेल चकना आहे. मग म्हणलं हा प्रश्न विचारा म्हणताना गण्या सगळ्यात पुढं. नाव हे होतं कानाने किवंड, हे ना ऐकलं गाव तासगाव, नाव तासगाव असतंय बरं गाव, हे ना ऐकलं नाव गंगूबाई. मी म्हटलं गण्याला का मज्जा आहे बाबा तुझी. गण्या मला म्हणतंय लका ते कानाने किवंडे दिसते, तू जरा मोठ्याने विचार. मी लगेच म्हटलं नाव. माझा आवाज चढला चढला, पोरगी लाट लाट घाबरायला लागली. गंगूबाई बघ म्हटलं कसं सरळ आलं ते. भाऊ एक हे घाबरते म्हटलं, मला जोर आला. बहीण बाप बाप म्हटल्या म्हटल्या पोरीच्या बाण काढलं पायतान. मी ते बघितलं, हळूच मागं सरून माझं पायतान घेऊन मी तराट. गण्याला काही कळलं, तिथंच बघत होता, काडकन पायतान बसलं. पोरी पुढं खाड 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 चार आणली. मी मिटवायला आलो, म्हटलं चूक झाली. पोरगीची आई मधी पडली, म्हटली जावायला मारायचं नाही. हे मॉडेल खपणा म्हटली, लई दिवसानं आलंय स्थळ. ह्या पाहुण्या पुढं पोरीच्या बाचं आणि पोरीच्या आईचं भांडण चालू झालं. पोरगीचा बा म्हटला, माझं तुझ्यावर प्रेम नाही, मी घटस्फोटच घेतो. पोरगीची आई रडाली, कन्याला म्हणते भाऊजी बघा की. गण्या म्हणते भाऊजी बघा की. म्हटली मुडदा बसवला ह्याचा, लगीन होऊन दहा पोरं झाली आणि आता म्हणतंय माझं तुझ्यावर प्रेम नाही. गण्या म्हटला मावशी तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, प्रेम नाही म्हणतंय तर दहा पोरं झाल्यात, असतं तर तुमचं काय झालं असतं बघा. त्या पोरी संगच गण्याचं लगीन झालं.